नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर आयरे आपलं स्वागत करत आहे. इंद्रफळ अत्यंत दुर्मिळ आणि आदिवासी पट्ट्यांमध्ये मिळणारं हे फळ शुक्र ग्रहाची अधिपती वनस्पती आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रत्येक दोष कमी करण्यासाठी, वास्तुदोष कमी करण्यासाठी हे फळ 100% रिझल्ट देणारं आहे. विशेष करून इंद्रदेवाची सत्ता आणि इंद्रस्थान या वनस्पतीला प्राप्त आहे. ज्या लोकांचा शुक्र कमजोर आहे, ज्यांना लक्झरी लाईफ जगायची आहे, अडकलेले व्यवहार पूर्ण करायचे आहेत, शालेय शिक्षणामध्ये तसेच महाविद्यालयीन शिक्षणामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळत नसेल तर ही वनस्पती आपलं अत्यंत साधारणपणे आणि अत्यंत प्रभावीपणे आपल्याला अनुभव देणारं आहे. म्हणून ही वनस्पती आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, घरामध्ये किंवा देवघरामध्ये पुष्य नक्षत्र, शततारका नक्षत्र, अश्विनी नक्षत्रावर विशेष करून अभिमंत्रित करून जर हे फळ लावलं तर अनन्यसाधारण आपल्याला चांगले अनुभव प्राप्त होतात. ही वनस्पती दुर्मिळ असून ही व्यावसायिक वास्तू आणि स्वतःचा प्रभाव वाढवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. तसेच ह्या वनस्पतीमुळे आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते असं हजारो अनुभवांमधून सिद्ध झालं आहे. धन्यवाद.